नमस्कार मित्रांनो, आम्ही इंगळूनच्या वरती एक गाव आहे तिथे गेलो आहे. तर इथे दोन असे दगड आहेत की त्यांना वाजवल्यानंतर, त्यांच्यावरती दगड वाजवल्यानंतर त्यांचा आवाज हा लोखंडाप्रमाणे येतो. तर आपण थोडक्यात तिथे जाणार आहोत आणि बघणार आहोत. चला तर मग. पिया इकडे परत. पिया इकडे. या दगडाचा आवाज बघा मित्रांनो कसा येतोय. जरा पिया जरा वाजून दाखव एकदा. अगदी लोखंडासारखा आवाज येतोय असं वाटतंय, घंट्यासारखा आवाज येतोय. कोणतं तरी आयरन याच्यात कमी असणार आहे. वाजून अजून जरा जरा इकडचं वाजव, इकडचं. तर मित्रांनो, हा तुम्हाला दगडाचा आवाज कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि याच्यामध्ये कोणते आयरन आहेत त्याच्यामुळे हा आवाज येतो, कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा. चला, बाय बाय.